शॉपिंगसाठी राजारामपुरीमध्ये आलोय आणि नेहमीसारखं पावसाची भुरभुर सुरू झाली. त्यात गुरुवार आहे, त्यामुळे आज नो तांबडा नो पांढरा. पण माझ्यासारख्या खवय्यांना आपलं कोल्हापूर पुरून उरतंय. आणि सात्विक मधला आलू पराठा खाताना पुन्हा एकदा अनुभव आला. अप्रतिम अशी चव, परफेक्ट स्टफिंग, त्यामुळे पराठा सगळ्या विषयात पास आहे. बऱ्याच वेळा व्हेजमध्ये काय खायचं असा प्रश्न पडतो, पण इथं आल्यावर त्याची उत्तरं मिळतात, ते पण एका पानाच्या मेनूमध्ये. पुन्हा एकदा मेनूवर नजर टाकून छोले भटुरे ऑर्डर केले. भटुरे जनरली मैद्याचे बनवतात, पण इथं मात्र गव्हाच्या पिठाचे आहेत आणि त्यामुळेच एखादा जास्त जरी खाल्ला तरी अपचन होत नाही. इथला कुठलाच पदार्थ एक्स्ट्रीम वाटत नाही. मसाले किंवा तिखट ओव्हरपॉवर वाटत नाही. बॅलन्स food म्हणता येईल. सोबत फक्त 20 रुपयात आम्रखंडची वाटी मिळते. छोटीशीच आहे, पण
इतना पैसा में इतना ही मिलेगा.
टेबलवर असलेल्या लोणचं आणि खरड्यामुळे जेवताना एक चविष्ट माहोल बनतो. खरडा तिखट आहे, त्यामुळं
कृपया जिम्मेदारी से और अपने जोखिम पर खेलें.
शेवटी टेस्ट कशी आहे बघायला दोघात एकच मिसळ घेतली. मिसळ बघूनच टेम्पटिंग वाटते. सोबत दिलेला ब्रेड सुद्धा फ्रेश आहे. आता पाऊस थांबायची वाट बघत निवांत गरमागरम मिसळ खायची. बारीक कापलेला कांदा मिक्स करून घेतलाय. कांदा लिंबू फ्रेश आहेत. हा, आणि बादलीभरून मिसळचा रस्सा आहेच. लागेल तसा ब्रेड आणि मिसळसोबत एन्जॉय करायला घ्यायचा. आणि जर का तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर भावांनो, फॉलोच तेवढं बघा की राव.